मोखाड्यात मुसळधार पाऊस कोसळत आहे. त्यामुळे शेतीच्या लावणीची कामं ठप्प झाली आहेत, तर विजेचा कायम लपंडाव सुरू आहे. तालुक्यातील घानावळ येथे आनंदी भावडू पिठोले यांच्या घराचे कौलारू छत कोसळले असून त्यावेळी घरात असलेले वसंत भावडू पिठोले यांच्या डोक्यात कौलं आणि लाकडी वासे पडल्याने त्यांच्या डोक्याला मुकामार लागला आहे. धामणी येथे धाकल्या नवसू पढेरे आणि ब्राह्मणगाव येथील जयराम किसन मवळे यांच्या घरांच्या भिंती कोसळल्या आहेत. सुदैवाने तिन्ही घटनेत जीवितहानी टळली आहे. मात्र या आदिवासी कुटुंबांचे संसार मुसळधार पावसात उघड्यावर आले आहेत. या ठिकाणांची तलाठ्यांनी पाहणी केली असून त्याबाबतचे अहवाल तहसीलदार कार्यालयाला दिल्याची माहिती तहसीलदार मयूर खेंगले यांनी दिली आहे.